15 सेकंदासाठी बांगलादेशनं सीमा खुल्या कराव्यात, आपण त्यांना त्यांची जागा दाखवू, असा थेट इशारा माजी खासदार Navneet राणांनी Bangladesh सरकारला दिलाय. सध्या बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार सुरू असल्याच्या बातम्या येत आहेत, त्यावरून आज राज्यभर आंदोलनं झाली. भाजप नेत्या Navneet Rana यांच्या नेतृत्वात आज अमरावतीतही आंदोलन झालं, तेव्हा Navneet राणांनी बांगलादेशला आव्हान दिलंय. आमच्या भारत देशात एक शेर जिवंत आहे, हा शेर बांगलादेशची सफाई करेल, असा Navneet Rana यांनी यावेळी दमही भरलाय.
बांगलादेशला आमचा सगळ्यांचं आव्हान आहे, ते विसरले की एक शेर या देशामध्ये सुद्धा आहे, त्यांची एक आवाज आणि पूर्ण बांगलादेशची सफाई. आणि माझं सुद्धा बांगलादेशच्या सगळे प्रमुख लोकांना आव्हान आहे की माझा 15 सेकंड हे आधी होता आणि आजही 15 सेकंड आहे. 15 सेकंडसाठी जर बांगलादेशची सीमा ओपन केली तर बांगलादेशमध्ये ज्या लोकांनी आमचे लोकांवर अत्याचार केला त्यांची लायकी आणि त्यांची जागा हे फक्त 15 सेकंडमध्ये आमच्या हिंदुस्थानमध्ये राहणारे लोक त्यांची जागा, त्यांची औकात दाखवून देईल. एवढंच सांगते, अब हिंदू ये अत्याचार बर्दाश्त नहीं करेगा और सब राम भक्तों को एक ही वादा है कि आने वाले समय में एक तरफा हिसाब ये होकर रहेगा.
Zee 24 Taas.